चिवडा आहे, चपाती आहे, पाणी बॉटल आहे, बिस्किट आहे, बुंदी पाकीट आहे, लोणचं आहे, भरपूर आहे, काय लागेल ते.
शेंगा, बाजरीची भाकर, ठेचा, चटणी, नंतर बिस्किट पुडा, लोणचं.
आमच्याकडे भेळ आहे, नाशिकची भेळ. आमच्याकडे भेळ आहे, भाकरी, भाजी, लोणचं आहे, पाणी बॉटल आहे, एनर्जी ड्रिंक आहे.
एनर्जी ड्रिंक आहे, भेळ आहे, पाणी बॉटल आहे, लोणचं आहे. भाऊ, तुमच्याकडे काय काय?
लोणचं आहे, चटणी आहे, बिस्किटचे पुडे.
चपात्या आहे, बिस्किटचं पुडे आहेत, लोणचं आहे. एका ठिकाणी पाच प्रकारचे आयटम घेऊन पाच वाहनं उभे आहेत बघा बांधवांनो. आपल्याकडे काय काय आहे बंधूनो?
आपल्याकडे सातार भाकरी, चटणी, ठेचा.
वा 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 वा. नंबर 1चे पेरू बघा, पॅकिंग मध्ये इथं मराठा बांधवांनी आणलेले आहेत सर्व. भाऊ, आपण कुठून घेऊन आलात हे साहित्य? कुठून? अहिल्यानगरवरून हे आपल्यासाठी पेरू घेऊन आलेले आहेत बघा मराठा बांधवांसाठी. सोबत बुंदी आहे आणि शेव सुद्धा आहे, पाणी बॉटल सुद्धा आहेत. एवढा मराठा बांधवांचं प्रेम आहे बघा समाजासाठी. आणि हे जे जागा केलेलं आहे प्रेम, याचं सर्व श्रेय आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना जाते. आता पहिल्या दिवशी पोलीसवाले या ठिकाणावर बसलेल्या मराठा बांधवांना उठवत होते. आता उठवा म्हणा, काय उठवणार? आज 4 दिवस झाले, जिकडेच पाहाल तिकडे मराठा बांधव आहेत. ही मराठ्यांची ताकद आहे, कारण मराठी माणूस महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र मराठी माणसाचा आणि मुंबई ही महाराष्ट्राचाच आहे, म्हणून मुंबई पण आमचीच आहे. हे बघा, या ठिकाणी एक गाडी आहे. भाऊ, काय आहे आपल्याकडे?
आमच्याकडे पुरी, लोणचं, पाणी बॉटल, पार्लेजी.
वा वा वा. कुठून आले, कुठून आले तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर, तालुका सिल्लोड, गाव वडोदजाता.
वा वा वा. तुमच्याकडे काय?
तिखट पुरी, शेंगदाणा चटणी, लोणचं, पाणी बॉटल, बिस्किट.
वा वा वा. कुठून आले भाऊ?
सिल्लोड.
सिल्लोड, संभाजीनगर. वा, खूप छान. माऊली, कुठून आलात तुम्ही?
बारामती.
बारामती. काय आणलंय? बिस्किट आणि भेळ, भाकरी, चपाती आणि बिसलेरी पाणी. माऊली, कुठून आलात आपण? बार्शी.
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
काय काय आणलंय?
बिस्किट, फरसाण, चटणी, भाकर.
वा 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 वा. पंढरपूर जवळी बार्शी.
हा, पंढरपूर जवळची बार्शी.
वा वा वा.
पाटलाच्या गावची भाकर खा. चला, पाटलाच्या गावचे ठेचा खा, पाटलाच्या गावची चटणी खा. ए, ए, कांदा, लिंबू, भाकर. चला, पाटलाच्या गावची चटणी भाकर, कांदा, लिंबू, ए ठेचा, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर. चला, ए, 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 भाऊला पात्र द्या, भाऊला पात्र द्या. चला, ए, चला, पात्र भाकर. ए, पाटलाच्या गावची चटणी भाकर, पाटलाच्या गावची.
भाऊ, कुठून घेऊन आले तुम्ही?
ए, मातुरी.
मातोरी, जरांगे पाटलांचं मूळ गाव.
जरांगे पाटलाचं मूळ गाव.
वा वा, एक मराठा! जरांगे पाटील, तुम आगे बढो.
तुम्हारे साथ है.
वा वा, खूप छान. जरांगे पाटलांच्या गावकरी मंडळी यांचं तर कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
चला. त्या दारात जा.
तुम्ही अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्रावर तुमचे उपकार आहेत. जरांगे पाटलांसारखा लेकरू तुम्ही या महाराष्ट्राला दिलेला आहे.
चला.